नमस्कार मित्रांनो, आज आपण टाटा मोटरच्या डीमर्जरवर विश्लेषण करणार आहोत. तर बऱ्याच लोकांची आज क्वेरीज होत्या की टाटा मोटर्सचा रेट 650वरून 400 रुपयाला आज ट्रेड का करतो आहे? तर त्या सगळ्यांसाठी हा एक सोपा आणि एक सहज असा व्हिडिओ टाटा मोटरच्या डीमर्जरवर मी केलेला आहे. तर टाटा मोटरचं डीमर्जर होऊन त्यामधून दोन वेगळ्या कंपन्या बाहेर पडल्या आहेत. एक आहे टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल लिमिटेड आणि दुसरी जी कंपनी किंवा एंटिटी होणार आहे, त्या एंटिटीचं, त्या कंपनीचं नाव राहणार TML commercial vehicle limited. तर सध्या जो ट्रेड करतो आहे, म्हणजे आज जो ट्रेड झालेला आहे, 650 रुपयावरून जो आज 400 रुपयाला जो शेअर चा रेट डिस्कवर झालेला आहे, तर तो पोस्ट डिमर्जर होऊन 400 रुपये पर शेअर आलेला आहे आणि त्या कंपनीला टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल लिमिटेड या नावाने ते ओळखल्या जाईल. आणि पोस्ट मर्जर जो TML commercial vehicle limited आहे, त्याची प्राईस सध्या डिस्कवर केलेली नाही आहे, पण दीड महिन्यानंतर एक्सपेक्टेड आहे की जे कॅल्क्युलेशन आहे त्यानुसार 280 रुपये ते 290 रुपयाच्या दरम्यान या कमर्शियल व्हेकल लिमिटेडच्या कंपनीच्या शेअरची प्राईज राहील. तिसरा महत्त्वाचा फरक म्हणजे की टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल्समध्ये passenger vehicles plus EV vehicle plus JLR vehicles या तीन व्हेकल्सच्या, म्हणजे या तीन व्हेकल्स टाटा मोटरच्या पॅसेंजर व्हेकल्समध्ये येणार आणि कमर्शियल व्हेकल्समध्ये ज्या पण कमर्शियल व्हेकल्स आहेत, त्या कमर्शियल व्हेकल्स चा जो बिझनेस आहे त्या कमर्शियल व्हेकल्समध्ये येणार. चौथा मेजर फरक जो आहे तो आहे की टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल्समध्ये car plus SUVs plus electric vehicle आणि जॅगवर लँड रोवर ही जी लक्झरियस गाड्यांची कंपनी आहे, हे सगळं या टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल्समध्ये येणार आहे. तर कमर्शियल व्हेकल्समध्ये ट्रक्स, बसेस, पिकअप व्हेकल्स या गाड्यांचा जो बिझनेस आहे तो कमर्शियल व्हेकल्स लिमिटेडमध्ये येणार आहे. या व्यतिरिक्त आणखी जो फरक आहे तो फरक हा आहे की शेअर एंटायटलमेंट जी आहे ती 1:1 आहे. म्हणजे ज्यांच्याकडे टाटा मोटरचे शेअर्स होते त्यांना टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल्स जो 400 रुपयांनी डिस्कवर झालेला आहे तो एक शेअर राहणार आणि जो दीड महिन्यानंतर कमर्शियल व्हेकल लिमिटेड जो होणार आहे त्याचा पण एक शेअर्स ज्यांच्याकडे टाटा मोटर्स होते त्यांना तो त्यांच्या डिमॅटमध्ये येणार आहे. आणि जो पण टाटा मोटर कमर्शियल व्हेकल लिमिटेड आहे त्याची त्या शेअर्सची जी आहे फेस व्हॅल्यू आहे ती दोन राहणार आहे. हा मेजरली फरक आहे टाटा मोटरच्या डीमर्जरचा. टॅक्सेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण बघितलं तर टॅक्सेशनमध्ये टाटा मोटरचा शेअर्स ज्या क्लायंटनी किंवा ज्या इन्व्हेस्टर्सनी ज्या दिवशी घेतलेला आहे त्या दिवसापासूनच त्यांचं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन किंवा लाँग टर्म कॅपिटल गेन हे कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. तर ही सगळी माहिती होती टाटा मोटर डीमर्जरबद्दल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्हसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.